महापालिका निवडणुकीच्या निकालानंतर विजयाच्या जल्लोषाचं रूपांतर हाणामारी आणि हल्ल्यात झालं. भाजपच्या एका नवनिर्वाचित नगरसेवकावर जीवघेणा हल्ला झाला. गाड्यांची तोडफोड झाली. अकोल्यात नेमकं काय घडलं, चला पाहूयात. अकोल्यातील अकोटफेल भागात निवडणूक निकालानंतर अत्यंत धक्कादायक घटना घडली. भाजपचे नवनिर्वाचित नगरसेवक sharad turkar यांच्यावर अज्ञात व्यक्तींनी प्राणघातक हल्ला केला. हा हल्ला इतका भीषण होता की यात तुरकर गंभीर जखमी झाले. केवळ हल्लाच नाही तर हल्लेखोरांनी रस्त्यावरील अनेक वाहनांचीही मोठ्या प्रमाणात तोडफोड केली, ज्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं. ही घटना पोलीस ठाण्याजवळच घडल्यानं कायदा आणि सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. या हल्ल्यामागे नेमकं कोण होतं याबाबत विविध तर्कवितर्क लावले जात आहेत. सुरुवातीला दोन गटांमध्ये राडा झाल्याचं समोर आलं, मात्र काही माहितीनुसार हा हल्ला भाजपमधीलच पराभूत उमेदवाराकडून झाल्याचे आरोप होत आहेत.
काही माहीत नाही सर मला. मी तिथं गाडी उभी करायला गेलो, बस गाडी उभी केली पण नाही.
हां.
मी सर गाडी उभी केली पण नाही.
हां.
तसं 8-10 जण आले आणि एकाने मला वीट मारली, एकाने काटा मारला मला.
हां, हां.
मला काही माहिती नाही. माझा मोबाईल त्याने हिसकला आणि 8 जणांना मला लाता हुक्या मारल्या आणि काटा आणि वीट मारली मला आणि शिशी फेकून मारले, फोडले डोक्या माझ्या.
कोण होते काही माहीत आहे का?
हो, नितीन राऊत.
आणि कशावरून झालं काही कळलं काय?
काहीच नाही सर, मला काही माहीत नाही. ते कसं माझा भाऊ सर निवडून आलं आणि त्याला माझ्या भावाला त्याने बोलवलं का बा तुझं स्वागत करायचं आहे आणि एक माझ्या भावाला गल्लीत घेऊन गेले. ए
अरे अरे.
माझ्या भावाला त्याने बोलवलं का स्वागत करायचं आहे म्हणून, तो स्वागत म्हणजे स्वागतच्या याला गेला तो आणि याला गल्लीत घेऊन गेले आणि त्याला त्याच्यावर हमला केला, चाकूने हमला केला. माझा भाऊ आता दवाखान्यात भरती आहे.
अकोल्यात महापालिका निकालानंतर भाजपच्या दोन गटांमध्ये जोरदार राडा झाला. यात दगडफेकी आणि तोडाफोडीच्या घटनेनंतर पोलिसांनी जमाव पांगवण्यासाठी लाठीचार्ज केला.
एकच पक्षाचे काही दोन, एकच पक्षाचे दोन उमेदवार होते.
हां. हां.
त्यांचा एक जिंकला होता, एक पडला होता.
हं, हं.
तर त्यामुळे त्यांचा काही वाद झाला आणि ते जे हरला होता त्यांनी त्यांचा काही मारहाण केली. तर त्यामुळे काही लोक जमले होते.
हं, हं.
त्याचा आता इथे ते दोन एकच पक्षाचे आहे, एक दोन ते मित्रच आहे आणि एक जिंकला एक हारला, त्यामुळे त्यांचा काही वाद झाला. त्यामुळे जे जे दोन गट आहे एकच पक्षाचे ते आपसात आले होते आणि नंतर त्यांनी ज्यांची काही मारहाण झाली आहे ते आता सध्या स्टेबल आहे, काही जास्त अडचण नाही आहे. आमचा पोलीस बंदोबस्त तैनात आहे आणि यांची मागणी आहे की त्यांच्यावर म्हणजे जे काही झालेलं आहे त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. तर आम्ही जे काही कायदेशीर प्रक्रिया आहे FIRची आणि नंतरची जे कायदेशीर प्रक्रिया आहे ते आम्ही आता सुरू करत आहोत.
यात काही वाहनांची काही तोडफोड आणि त्यांना चाकू हल्ला करण्यात असं ऐकण्यात आलं का नेमकं काय?
ते काही कार्यकर्ता तिथे जमून त्यांनी वाहनाला काही हलवण्याचा प्रयत्न केला होता. तिथे काय झालेलं आहे, तिथे आमचे पोलीस बंदोबस्त तैनातसुद्धा होता. कोणी जास्त काही जखमी नाही. तो एकच माणूस ज्यांना अगोदर मारहाण झाली तो जखमी आहे, त्याच्यावर उपचार सुरू आहे आणि तो आता स्टेबल पण आहे.
मायनर इंजुरीज आहे आणि आमच्या तिथे पोलीस बंदोबस्त पण आहे, आमच्या कर्मचारी अधिकारी पण आहे, इथे पण आमचे कर्मचारी अधिकारी आहे. आता आम्ही पुढची प्रोसेस करत आहे. लोकांना विनंती आहे की काही अफवावर विश्वास ठेवायचा नाही आहे आणि ज्यांचा जे काही मतभेद असतील किमान काही त्यांना कंप्लेंट तक्रार द्यायची आहे तर ते PSला पोलीस स्टेशनला येऊन तक्रार देऊ शकतात.
निवडणुकीत आपलं काम केलं नाही म्हणून भाजपचे प्रभाग क्रमांक 2 ब चे विजयी उमेदवार sharad turkar यांच्यावर दगड आणि चाकूने जीवघेणा हल्ला करण्यात आला. याच प्रभागातील ड गटातील भाजपचे पराभूत उमेदवार नितीन राऊत आणि त्यांच्या समर्थकांनी हा हल्ला केलाय. अकोटफेल पोलीस स्टेशन पासून हाकेच्या अंतरावरच हा हल्ला झालाय. यात अनेक वाहनांची तोडफोड करण्यात आली आहे. मोठ्या प्रमाणावर दगडफेक झाली आहे. दगडफेक आणि राडा आणि त्यानंतर लाठीचार्ज झाल्याचं समोर आलंय. या प्रभागात sharad turkar हे भाजपचे एकमेव विजयी उमेदवार आहेत. प्रभागातील इतर 3 जागांवर एमआयएमचे उमेदवार विजयी झालेत. दरम्यान घटनेतील आरोपी नितीन राऊतला अद्याप ताब्यात घेण्यात आलं नाहीये. राजकीय वैमनस्य, निवडणुकीतील ईर्ष्या आणि संभाव्य मतभेद यातून हा प्रकार घडल्याची शक्यता वर्तवली जातीये. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. पण या घटनेनं अकोल्याच्या राजकीय वातावरणात मोठी खळबळ उडाली आहे. निवडणुका शांततेत पार पडाव्यात आणि निकालानंतर सर्वांनी लोकशाही मूल्यांचा आदर करावा अशी अपेक्षा असते. परंतु अकोल्यातील या घटनेनं राजकीय स्पर्धा वैयक्तिक वैमनस्यात बदलताना दिसतीये. दरम्यान सध्या तुरकर यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांची प्रकृती स्थिर आहे. घटनास्थळावर मोठा पोलीस बंदोबस्त लावण्यात आलाय. घटनेनंतर भाजपचे आमदार रणधीर सावरकर घटनास्थळी दाखल झालेत. त्यांनी भाजपच्या दोन्ही गटातील समर्थकांना शांततेचं आवाहन केलंय.